या निवडणुकीत शिवसेनेची रणरागिणी विरोधकांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि महायुतीचा भगवा इथं फडकेल अशी मला खात्री आहे. शिवसेना वाचवण्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही उठाव केला तेव्हा भावनाताई आमच्या सोबत होत्या. कारण दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये ज्या पद्धतीने शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण गहाण टाकला, शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले गेले आणि महायुती भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला. या महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वासघात केला. तेव्हा या एकनाथ शिंदेने धाडसी निर्णय घेतला आणि सरकार पलटवून टाकलं. टांगा पलटी, टांगा पलटी, घोडे फरार. आणि तेव्हा भावनाताई देखील माझ्या खांद्याला खांदा लावून होती, कारण आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी हे केलं. आम्ही सरकारमधून पाय उतार झालो. लोक सरकारच्या बाजूने जातात, सत्तेच्या बाजूने जातात, पण आम्ही सत्ता सोडून विरोधी बाजूने गेलो. काय होईल काय माहित नव्हतं, परंतु बाळासाहेबांचे विचार सोडले, स्वतः खुर्चीसाठी मोहापायी या अनैसर्गिक युती केली. बाळासाहेबांनी नेहमी ज्यांना दूर ठेवलं त्या असंगाचे संघ केला, काँग्रेस बरोबर युती केली आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकार बदललं.